बब्या चल, बस झालं तुझे नाटकं. ते बघ, ते बघ, ते बघ. चल आता, चल वरती चल Babdya. ए राजा, बब्या, बब्या, ए बब्या, चल उठ, उठ बरं, चल वरती चल ना, चल वरती उठ, चल. सकाळी येऊ ना, थंडी वाजती म्हणतोय मरणाची तर. चल उठ, चल. राऊंड मारायचा गाडीचा, बाईक राईड येऊ नको, राईड नको आज, चल चल. <laughs> राईड नको म्हणलं की टेन्शन. चल उठ, ए, उठ, चल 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 घरी वरती चल. तू काय नोकरीला थोडी ठेवलंय मला. चल उठ, चल उठ बाब्या. वा काय वाय <laughs> कसं ते काय घसरशील तिकडं, अरे तिकडं घसरशील, पुढं सरकून बस, बस खाली, इथं सरक ना, इथे ये पुढं, पुढे ये ना. मी जाऊ का? एकटा बसतो ना, बसतो का एकटा तू इथं? Babdya एकटा बस, बसतो का? जा बस, मी चाललो, चाललो बघ. गेलो मी आता, तुला सापडत नसतो मी आता. आता तू एकटाच बस इथं. <laughs> कसं बघतंय, त्याला माहिती काय सोडून जात नाही म्हणे, आहे ना बाब्या? हा, सोडून जाणार नाही बाबा, माहिती आहे त्याला. काय या बाबड्यामुळं खुश राहतोय. हा, आम्ही तर खुश आहोतच. आमचा फक्त एकच उद्देश आहे की बाबा बाबड्याचे व्हिडिओ पाहून काय चेहऱ्यावरती स्माईल जरी आली सर्वांच्या. बब्या, ए हिरो,
Babdya, काय रे Babdya, काय?
आओ
मम्मी कुठे तुझी मम्मी? मम्मी कुठे गेली तुझी मम्मी?
बब्या, मम्मी कुठे रे? वरती आहे का? ए हिरो, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बस खाली, बस बस खाली. थंडी वाजते, किती वेळा म्हणलं नको जाऊ दे खाली नको, पण तर किती म्हणजे. चल वरती चल आता, चल घरी चल बब्या.
ए Kingbabdya, बसायचंच आहे त्याला.
वरती चल ना. हो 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 जाऊ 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 वरती चल आता. चला वरती चला आता. चल
मै मांजर.
चल रे बाळा. बब्या सकाळी हो गाडीवरती राऊंड माराय. Kingbabdya ऐक तर रे, तू ऐकत पण नाही ना राव. चल, ऐकतच नाही ते रे, हुशार आहे ते. हे गाडीचा राऊंड मारल्याशिवाय ते निघणारच नाही तर मला माहिती आहे. राईट मारायची हे बबी. बघा आता काय. चल चल गेले सारे. चल चल Kingbabdya चला. हा चल वरती, चल वरती चल बबी. ए पोरा चल वरती चल, उठ. अरे सकाळी येऊ ना, सकाळी येऊ चल. बापरे काय चिडका झालाय त्याला, राईड पाहिजे गाडीची म्हणून एवढे नाटकं चालू आहेत त्याचे, आहे ना बब्या? बरं चल, बरं चल एक राऊंड मारतो, चल जाऊ दे चल.